आज काय भाजी करू असा प्रश्न प्रत्येक गृहिणीला रोजचाच असतो. दुपारच्या जेवणाला घरात भाजी नसेल तर आपण बटाट्याची भाजी नेहमी करतो. आज आपण झणझणीत आणि टेस्टी बटाट्याची रस्सा भाजी अगदी सोप्या पद्धतीने करणार आहोत. ही रेसिपी चवीला तर झणझणीत लागतेच, पण कमी साहित्यात झटपट तयार होते. चला तर मग जिभेची चव वाढवणारी बटाट्याची रस्सा भाजी कशी करायची ते आपण पाहूयात. बटाट्याची रस्सा भाजी करण्यासाठी आपण इथे चार पाच लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि एक हिरवी मिरची घेतलेली आहे. याची बारीक पेस्ट आपल्याला करून घ्यायची आहे. तोपर्यंत आपण दोन मध्यम आकाराचे कांदे इथे बारीक कट करून घेणार आहोत. कांदे कट करून झाल्यानंतर इथे आपण दोन मध्यम आकाराचे टोमॅटो घेतलेले आहेत. हे टोमॅटो सुद्धा आपल्याला असे इथे बारीक कट करून घ्यायचे आहेत. त्यानंतर दोन मोठ्या आकाराचे बटाटे आपण घेतले होते. या बटाट्याची सालं काढून आपण त्याच्या अशा चौकोनी आकारात फोडी करून घेणार आहोत. तुम्हाला जर बटाट्याची सालं काढायची नसतील तर नाही काढली तरी सुद्धा चालेल. आता हे बटाटे स्वच्छ धुवून आपण पाण्यामध्ये भिजवून ठेवणार आहोत. यामुळे काय होतं की बटाटे काळे पडत नाहीत. आता आपण कोथिंबीर स्वच्छ धुवून इथे बारीक चिरून घेणार आहोत. तर बटाट्याची रस्सा भाजी करण्यासाठीची जी तयारी आहे ती आपली इथे पूर्ण झालेली आहे. आता आपण भाजीला फोडणी घालूया. त्यासाठी एका कढईमध्ये एक तीन ते चार चमचे तेल आपण गरम केलेलं आहे. यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं आपण घालणार आहोत. मोहरी छान तडतडली की यामध्ये आपण पाव चमचा हिंग घालणार आहोत. आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा आपण घालणार आहोत. हा कांदा आपल्याला या तेलावर छान परतून घ्यायचा आहे. कांदा खूप जास्त आपल्याला इथे शिजवायचा नाहीये, तर साधारण मऊ होईल इतपतच कांदा आपण परतून घेणार आहोत. आता यामध्ये आपण पाच सहा कढीपत्त्याची पानं घालणार आहोत. आता ही कढीपत्त्याची पानं सुद्धा यामध्ये छान मिक्स करून आपल्याला परतून घ्यायची आहेत. मगाशी जी आपण आलं, हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट केली होती ती आपण यात घालणार आहोत आणि ही पेस्ट सुद्धा आपल्याला यामध्ये छान परतून घ्यायची आहे. याचा जो कच्चेपणा आहे तो पूर्णपणे निघून गेला पाहिजे. आता यात आपण मसाले घालून घेऊयात. त्यामध्ये अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, एक चमचा धणेपूड आणि अर्धा चमचा गरम मसाला आपण घालणार आहोत. आता हे मसाले यामध्ये छान आपल्याला मिक्स करून परतून घ्यायचे आहेत. कोणतीही भाजी करताना आपण मसाले जेव्हा तेलावर परतून घेतो तेव्हा त्या भाजीला अतिशय सुंदर टेस्ट येते. त्यामुळे इथे सुद्धा आपण मसाले तेलावर छान परतून घेणार आहोत. मसाले परतून झाले की यामध्ये आपण टोमॅटो घालणार आहोत. तर बारीक चिरलेला टोमॅटो आपण इथे घातलेला आहे आणि आता हा टोमॅटो यामध्ये आपल्याला छान मिक्स करून मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. टोमॅटो लवकर मऊ होण्यासाठी यामध्ये आपण मीठ घालणार आहोत. तर चवीनुसार मीठ आपल्याला इथे घालायचं आहे. आता हे सगळं छान मिक्स करून आपण पुन्हा हे परतून घेऊयात.
तर कांदा आणि टोमॅटो इथे छान मऊ झालेले आहेत आणि त्याला छान तेलही सुटलेलं आहे. आता इथे आपण बटाटा घालूया. तर बटाटा इथे स्वच्छ धुवून आपण यामध्ये घातलेला आहे. आता हा बटाटा या कांदा टोमॅटोमध्ये आणि या सगळ्या मसाल्यामध्ये आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. साधारण अर्धा मिनिट हा बटाटा आपण इथे परतून घेणार आहोत. आता आपण यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. या स्टेजला बारीक चिरलेली कोथिंबीर जर आपण घातली तर भाजीला अतिशय सुंदर टेस्ट येते. आता ही कोथिंबीर सुद्धा या भाजीमध्ये आपण छान मिक्स करून घेऊयात. आता यावर झाकण ठेवून आपल्याला एक तीन ते चार मिनिटं या बटाट्याला छान वाफ काढून घ्यायची आहे. बटाटा आपल्याला इथे तेलावर शिजवून घ्यायचा आहे. कमीत कमी ऐंशी ते नव्वद टक्के बटाटा तरी आपल्याला इथे शिजवून घ्यायचा आहे. तर आता हे पुन्हा एकदा छान मिक्स करून आपण यावर पुन्हा एक दोन ते तीन मिनिटं वाफ काढून घेणार आहोत. तर आता इथे झाकण ठेवून आपण वाफ काढून घेतली होती. तर आता पुन्हा एकदा हे सगळं आपण छान मिक्स करून घेऊया. आता आपण बटाटा शिजला आहे का ते आपण चेक करून पाहूया. तर आता इथे तुम्ही पाहू शकता बटाटा आपला छान शिजलेला आहे. तर बटाटा शिजल्यानंतर यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. तर इथे पाणी घालताना आपल्याला जेवढा रस्सा हवा आहे तेवढंच पाणी इथे घालायचं आहे, कारण बटाटा इथे शिजलेला आहे. तर आता पाणी घातल्यानंतर पुन्हा एकदा हे सगळं आपण छान मिक्स करून घेणार आहोत आणि याला उकळी काढायची आहे. आता इथे बारीक चिरलेली कोथिंबीर घालून आपण याला छान उकळी काढून घेणार आहोत. साधारण एक दोन ते तीन मिनिटं आपण ही भाजी उकळून घेणार आहोत. तर आता इथे तुम्ही पाहू शकता आपली भाजी छान तयार झालेली आहे. रस्सा साधारण इतपत दाटसर आपण ठेवलेला आहे. ह्याच्यापेक्षा जर जास्त दाट तुम्हाला रस्सा हवा असेल तर यातल्याच दोन बटाट्याच्या फोडी कुस्करून तुम्ही यामध्ये मिक्स करू शकता. यामुळे या रश्श्याला अजून दाटसरपणा येतो. तर आता इथे ही बटाट्याची रस्सा भाजी आपली छान तयार झालेली आहे. आता आपण ती सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता छान झणझणीत अशी भाजी आपली तयार झालेली आहे. भाजीला खूप सुंदर कलर पण आलेला आहे आणि तर्री पण भाजीवर खूप छान आलेली आहे. तर तुम्ही सुद्धा ही बटाट्याची रस्सा भाजी नक्की करून पहा. ही भाजी भाकरीसोबत, पोळीसोबत आणि भातासोबत तुम्ही खाऊ शकता. भातासोबत, भाकरीसोबत तर ही भाजी अतिशय भन्नाट लागते. तर चवीला टेस्टी आणि झणझणीत अशी बटाट्याची रस्सा भाजी आपली इथे तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुमचा अनुभव कमेंट बॉक्समध्ये शेअर करायला विसरू नका. Thank you.